अहो dhmalsaryagavachi दादा, dhmalsaryagavachi, dhmalsaryagavachi, लय लय dhmalsaryagavachi.
लका साडे बत्तीस वय झालं माझं आणि साडे बत्तीस वय झाल्यावर मला एक ऑफर आलती चांगल्या. आजा म्हणला तुला पोरगी दाखवतो. लका काहीच नुसतं माझं सुपागत झालं. आणि हे नाल्याक दोन दिवस झाले लका माझी साधी गाठ बी घ्याय नाही. मी रोज येतो इथं दिवसभर बसतोय, लका साधं पाणी सुद्धा प्याय नाही. इतका आनंद झालता मला. आणि आजाने माझ्या आनंदावर, अरे आजा तुला असाच हाणला पाहिजे भावा.
परशार का बसलायस? हा
लका तू भेटला ना असला आनंद वाटला ना, असं काहीच नुसतं फुलूनच गेलं.
हा,
ते पोरगीचं म्हणलेला कवाला कधी जायचंय बघाय तिला.
जाऊया की बघायला, जायचं आहे आपल्याला.
पण ते आहे ना कस काय आयटम एक नंबर.
आहे की चांगली, एक नंबर आहे, एक नंबर.
लका तू दोन दिवस नव्हता मला करमत नव्हतं.
अरे मी दोन दिवस यात्रेला गेलो होती, माझ्या पोटात गडबड उठली होती.
लका फोन करायचा मला, मी आलो असतो तुला बघायला, तुला दवाखान्यात न्यायला असता. पण त्या पुरीचं लका बघला का
नाही जायचं आपल्याला, ती पोरगी बघायला जायचं आहे.
लका साडे बत्तीस वय झालं माझं, आता तेहतीस होईल तरी लग्न नाही.
हा
पण तू चांगले
परश्या
होईल की लगीन,
हे थांब आमचं महत्वाचं, पण जुळावशील ना
एक लगेच जुळवणार.
परश्या
लग्न जमलं ना तुला फुलच पोशाख.
हा चालतंय की.
हे आण ए काय रे डाबल्या असतं काय तुला वरडाय झाले चापटीतच पाडीन.
परश्या चापटीत पाडेल.
महत्वाचा विषय चाललाय मग
हे तर माझं बी महत्वाचंच आहे.
महत्वाचा आहे तर वक्की आमच्या पुढं. आता कशाला टाइम घालवतो कोण सांजा
संजय कुठं आहे? संजय कोण? संजय तू काय गावाच्या बाहेर राहतोय काय?
मग? अरे गावातच राहतोय, आम्हाला नाही सांजा मी माहिती होय रे.
ए संजय म्हणायचं नाही, संजू भाव.
आता तुझा असेल भाव बिव ती कोण संजू भाऊनी आम्हाला नाही माहिती संजू भाऊ. तुझी तू बघ
मला सांग संजय कुठं आहे?
ह्याच्या कानपडी टाकेल ना मी आता संजू भाऊ संजू भाऊ म्हणल्यावर आम्हाला आम्हाला नाही माहिती. तुझी तू हुडक जा सर.
परश्या मला तरी कमीत कमी आगाऊपणाने बोलायचं नाही, नाही तर सुट्टी द्यायचं नाही, सुट्टी.
हा हे डबल्या तसले बोटबीट करून बोल नको. ती संजू भाऊ म्हणजे ती बेवडा संजय होय लका ती बोट खाली की
ए इज्जतीत बोलायचं, इज्जतीत, बेवड्या म्हणायचं नाही.
काय त्याला
माझं काळीज आहे, काळीज ती.
मग तुझं काय जायचं जा की तिकडे हुडा काय आम्हाला कशाला सांगतोय तुझ्या काय जायचं.
त्याला नीट बोलायचं. तो उद्या भावी सरपंच आहे, ध्यानात राहू दे.
आणि तू उपसरपंच का
अरे ते पुढच्या पुढं बघू.
काय पुढच्या पुढे मग तुमचं सरपंच झाल्यावर तिला का गावात हातबट्टीचा धंदाच चालू करताल तुम्ही दोघा.
तुम्ही लका लाईनीवर नीट
लका मग आम्हाला कशाला विचारतो, जा की तुझी तू तुझा संजय हुडक.
हा, आणि मापात राहायचं. मी चाललोय पर.
जा नाही तर एका कानफडीत जाता तुझं काय तोंड करून.
ए कान पडीत फिन पडीत म्हणा नाही, मला डबल्या म्हणतात.
मग आजा ह्याच्याकडे बघायचं का रे?
बघायचं का याला दारा
हेल राहून दे.
ए तुम्हाला परत आल्यावर सांगतो मी.
जा.
कुठं असले पेतड्यांना मारतोय, एखादा फटका बिटका लागला तर मरून बिरून जायचं हिन, कुठं त्याला मारतो. चल त्या पुरीचं बघ भावा, तू भेटला ना असं वाटतंय तुझीच पप्पी घ्यावं एक, पण नको तुझं लय काळ तोंड आहे, राहून दे.
चल ती पोरगी बघून येऊ, चल चल.
चला बाया, त्या चेअरमनच्या बायकोने बोलावलंय भाकऱ्या करायला जत्राच्या, नाही गेल्या परत अजून चिडाई.
संजय, ए संजय,
अ भाऊजी, त्यांना कशाला आवाज देताय?
थोडं काम आहे वहिनी माझं.
अहो, काय काम आहे? पिऊन आलाय, त्यांना घेऊन जायला आलाय काय प्यायला?
नाही राव, तुमच्या मनात सारखं चोराच्या मनात चालणंच कसं.
अहो लाज वाटते का? एवढं झुलत आलाय का गाव हाणून हाणून दमलं की सगळी कटाळी तुम्हाला मारून मारून.
हो अहो वहिनी, तुम्हाला माहित आहे का, मग आमच्या लहानपणी आम्ही रडायला लागलो का नाही तर आम्हाला गप कराय बदा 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 मारत होती. आणि हे काय गावाचा किरकोळ मार
अहो ती बारीक होता तवा, आता एवढा मोठा घोडा झालाय की तरी अक्कल याय नाही सगळ्यांनी हाणून हाणून कटाळलं तरी. हा
ए, काय रे डाबले?
लका. मी रानातल्या घरी गेलो, तो नव्हता, मग म्हणलं गावातच असेल चला. अरे माझं डोकं हे लय दुखतंय, कस तरी होतंय, म्हणून तुझ्याकडे आलोय.
अरे मग जायचंय की, थांब की, जाऊ की जरा.
अजिबात जायचं नाही,
टाइम आहे का नाही तुला?
अजिबात जायचं नाही त्यांच्या बरोबर.
हा चल की मग लगेच जाऊ.
ऐक ना, तू काय कर, ते गावातलं देवळ आहे का नाही तिथं जाऊन थांब, मी आलोच लगे.
हा हम्म हम्म
लका ह्यो हिथं बी आला काय रे? आला का त्या रानातल्या तिथं वस्तीवर बी सारखा धिंगाणा घालतोय. आता आम्ही जत्रा घेऊन आलो इथं तर इथं बी आलास का? आणि हा
बरं का आप्पा, माझा मित्र आहे, त्याला मी बोलावलाय.
मग ती कशासाठी आला असेल माहितीये का?
कशासाठी आलाय
पैशासाठी आला असेल, तुला पैसे मागायला ते.
का? त्याच्याकडे काय पैसे नाहीत काय?
आकाशात त्याच्याकडे पैसे आहेत का?
हा
पैसे बिसे देऊ नका, तुला सांगतोय मी.
बरं एक काम करा, तुम्ही जावा आतमध्ये
मी जातो आतमध्ये पण पैसे देऊ नको त्याला. ए पोरे,
जावा.
तुम्ही जाऊ आतमध्ये, मी बघते कसं जात्यात ते, कसं जात्यात बघते.
हे मी जातो, त्याला पैसे देऊ देऊ नको.
बरं का डाबल्या, तू पुढं हो, मी आलोच पाठीमागे, बाकी सगळी तयारी करतो,
हम्म बर बर चालतंय. हम्म हम्म जाऊ कसं आहे मी?
तू जा, मी आलोच लगेच.
तो जा, कसा जाताय बघते की मी.
तुला काय तुला कालवा करत जाऊ नको.
अ चला घरात, चला घरात. निघाले त्याच्या माग लगेच दारू प्यायला. कसं जाताय बघते, दारच लावून घेते आता.
गंप्या, तयारी सगळी झाली, पातेले वगैरे सगळे आणलेत, पाणी भरून ठेवलंय, बरोबर?
हा चेअरमन. हो सगळी झाली. हा हो हो बरोबर.
पण डबल्याची संजयच्या काय भानगड आहे अजून सांग मला.
अहो ते काय आहे, डबल्याचं संजयचं काय येते नाच आता.
हा, अरे ती कामाची माणसं गंप्या, तुला कसं कळत नाही? इथं एवढे मोठे पाहुणे येणार इथे.
अहो लय कामाची आहे ती.
हा,
तेव्हा डबल्यात आला ना, आत्ताच ताईट होऊन आलाय ते बघा.
हे असं आलाय का?
हो का, मी कसं बी येऊन द्या, पण तुमचं काम परफेक्टच करत असतो आपण.
हा, आपल्याला बी परफेक्टच माणसं पाहिजेत.
असा माणूस पाहिजे.
हा,
अरे राम आला पण लखन कुठे?
मी आता त्याच्या घरी गेलतो,
हा,
हा
हलगी लावूनच येणार त्यो.
संजयला बोलवून घे पटकन इथं.
का आला.
तेव्हा आला.
नमस्कार चेअरमन.
नमस्कार नमस्कार संजू, नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
काय चाललंय आजकाल? हा हा, इकडे काय बघतोय?
चाललंय व्यवस्थित. केलं का? तयारी झाली का सगळी? बघितलंय,
तर तुला खबर आहे काय?
हो, सगळी तयारी झाली हो का?
चांगली तयारी केली की.
तुला कसं काय खबर लागली?
चेअरमन आम्ही आहे का नाही, आम्ही
अहो, दोस्त आपला.
हा
वावळट कशी फिरते वावळट, आणि तिला सगळंच कळतं कुठं काय.
हा,
तसं आम्ही दोघं.
गंपू, गावातल्या खबरा ह्यांना पहिल्या लागतात राव काही बी.
अहो, एक नंबर जुडी आहे गावात ही.
हा हा, पण काही म्हण गंपू, कामाची माणसं आहेत.
एकच नंबर जुडी आहे ही. एकच नंबर, लय भारी काम करतात.
बरं ऐका की चेअरमन, बरं महत्वाचा मुद्द्याचं बोला, कशासाठी बोलवून घेतलंय आम्हाला?
हा ऐकून घ्या आता, बघा आले मुद्द्यावर आहे का? ऐक संजू, आपले जत्रा बरोबर आहे आणि पाहुणे रावळे, हो, कृषी बाजार सभापती हे सगळे मोठे लोक येणार जत्राला.
बर,
फक्त काय करायचं माहिती का, गावात या वाणकोणाला सांगायचं नाही.
आयला अगदी माझ्या मनातलं बोलला बरं का.
ही तमाशा करते ती
बरोबर आहे तुमचं.
बरोबर आहे.
अहो, खात्याती पेत्याती हात पुसून हा
आणि पुन्हा आमच्याच काढा करायला चालू.
हाच विषय होतोय.
त्याच्यामुळे तुमच्यावर जिम्मेदारी ही स्वयंपाकाकडे इकडे बघायचं काय, बकरी लावायला खाली लावले ती.
शिल्लक गोष्ट काय म्हणतात माहितीये का, चेअरपननी लय भारी केलं आणि मीठच नव्हतं.
हा हा, हे असं आहे संजू.
हे असलं आहे.
हा
अगदी बरोबर आहे. शिव म्हणतोय ना डाबल्या, अगदी बरोबर आहे.
हा,
हाच प्रकार गावात होतो आपल्या.
बरं ऐका, तुम्ही आपल्या जवळचे माणसं आहेत आणि चांगले माणसं आहेत, तुम्ही सगळी जिम्मेदारी सांभाळायची. मला बाहेरचे काम आहेत. हो, पाहुण्याला यायचं, राम राम श्याम श्याम करायचं, तुला तर माहिती कसं असतं. तुम्ही सगळं नियोजन करा, पण ह्या कानाची त्या कानाला ह्यांना खबर लागली नाही पाहिजे.
करतो.
शंभर
अजिबात नाही.
हा हम्म हा, आचारी बिचारी सगळं तयार केलंय मी, काय
टक्के ही गोष्ट होणार, गावात कोणालाच कळू देणार नाही आम्ही.
हो,
अडचण नाही. हा
ऐका की
सगळं सगळं तयार आहे.
हा हा, गंपू बघ आता हे
सगळा विषय झाला, पण ह्याचं काय, ह्याच्याशिवाय होतंय का काय?
स्टॉक आहे आपल्याकडे माल, ते आपल्याला माहिती होतं संजयला आपल्याला काय लागणार आहे हे चेअरमॅनला माहिती होतं.
मग ओके,
तुम्ही त्याची काळजी करू नका. तुम्ही आता मी निघतो, तुम्ही इथंच थांबा. हं?
चालतंय.
मला बाहेरचे काम आहे जरा. हं?
ओके, सगळं ओके
गंपू चल बरं पटकन, पाहुणे आलेत. हा
ऐका की
नियोजन करतो आम्ही.
हा,
कुठं ठेवले सांगा की.
समजू त्याला समजून सांग जरा.
ऐक ना,
हा
हम्म हम्म हम्म
तुझं झालंय ना थोडं व्यवस्थित, जरा दम काढ की थोडा.
बर जावा तू.
तुम्ही या,
समजू ऐक फक्त तू.
हो हो जावा.
ऐका ना, तुम्ही या माघारी, बघू काय करायचं.
हा, इथं थांबा बरं का तुम्ही, पाणी बिणी लागलं काय बघा.
हो शंभर टक्के हो चालतंय.
हा चल रे गंपू पटकन.
चला.
हं? हं.
संजय हेगडे, तुला माहित आहे का, गेल्या पर्यंत ह्या दोघांनीच आपली नालस्ती केलती. ह्यांची का ना अशी जिरवायची अशी जिरवायची.
माझ्या चांगलं डोक्यात आहे, ह्यांना आहे ना, ह्यांना चांगला धडा शिकू.
हा
हा
मी बी हितली आयडिया काढत असतो हितली.
तर आता काय करू, जाऊ थोडी थोडी लावू आणि मग बघू काय प्रोग्राम करायचा ते.
हम्म हम्म
हा चल, ती काय इथं थांबत्याल कोण नाही कोण दुसरं.
हम्म चल कोण नेत ही?
ए, ते कोरा ठेव बघलेला, चार येळ्या तीन सत्तूर आणि बाकीचे ते सूर्याबिर्या आहे त्या ते शेवटून घ्यायचंय. उद्या जत्रा आपली पुढच्या रविवारी.
बनव की देऊ की शेवट.
चांगलं शेवटणार का?
शेवटणार की एक नंबर बोकड
तू गावात आहे नवीन, मी आहे गावचा सावकर. हा, किती द्यायचं तुला सांग, त्याचं काय मजुरी होती तुझी?
देऊ की शेवट. सत्तरचं होते ते आठशे रुपये, इळेचं होतंय अडीचशे रुपये.
हा, अरे जरा मापात गेले पैसे होत्यात.
मापातच घेतोय राव सावकार.
अरे आपली पुढच्या रविवारी आहे जत्रा, त्या सात बोकडा आहे ते अख्ख्या गावाला आमंत्रण द्यायचं.
काय सांगताय आबा?
हा, आणि महत्वाचं म्हणजे आपल्या जीवातली माणसं, विश्वासाची माणसं तुम्ही.
काय माहित तुम्ही,
हा,
काय करायचंय सगळं नियोजन तुमच्या हातात देणार आहे.
तुमचा विश्वास नाही का आमच्या? एक नंबर कार्यक्रम करून टाकणार आम्ही.
सगळ्या गावाला सांगतो आम्ही.
सगळ्या गावाला सांगायचं
वाट बघा तुम्ही फक्त.
हा बरोबर आहे,
सात बोकडा आहे ती.
सात आहेत का?
आणि ऐक की ती नीट शेवट सगळं, आणि जरा पैसे मापात घे. हा
अहो सावकार काय कमी आहे का तुम्हाला राव? गरीबाचं लगेच ते पैसे कमी घे पैसे. आता सात बोकडाला काय चुचूक दिलत का तुम्ही? द्या की त्यांना, गरीबांना खाऊ दे की दहा पाच रुपये जास्त द्या ना.
बर, काय तुझं असेल ती घे,
नुसती खळखळ घालायची जमत का?
पण बोकडं तर मोठे आहे का?
असा हात लावूस तर धारा आली पाहिजे चांगली. हा हा, मग बोल
नादभरी देणार.
बोकड आबा म्हणतो बोकडे मोठी आहेत का?
काय म्हणतोय तू?
आता हा
बोकड अरे तीस तीस किलोचे चाळीस चाळीस किलोचे बोकड आहे ती.
आला का सावकाराच्या दाढीपासून बोकडा दाढी मोठी असली म्हणजे बस ना.
सावकार आपल्याला काय कमी आहे? हा
म्हणजे आपल्याला काय ते दाढी दाखवणार काय तिथं?
टिंगरे मापाता पुढं चाललाय, टिंगल करतो काय सावकाराची?
नाही नाही, आपला इनच चालला नाही व, इनच चालला होता.
होय
येऊ का आम्ही मग? तुमचं नियोजन काय आहे ते आम्हाला आदल्या दिवशी सांगा.
बरं या आता. हा मला बी नियोजन तुला सांगतो सगळं मी आता सांगितले, सांगलेत जमाय.
बर आबा
काय करायचं,
हा,
ध्यानात राहिले का?
पुऱ्या गावाला आमंत्रण द्यायचं, बिराणी सुक पाहिजे तसं काय पाहिजे ती.
एखादी हलगी बिलगी घेऊ का नको?
हा
चार लोक बोलवून देऊ दौंडे मोठी.
काय तुम्हाला करायची ते करा, किती बी पैसा लागू द्या.
जत्रा लय मोठी असते का? जत्रा मोठी असते बाया बिया नाचवा की राव,
मोठी म्हणजे काय त्या ठीक आहे ठीक आहे
ए मग तर लय मोठं काम करू.
बर का.
सुटीच नाही.
असं नियोजन करायचं नाद खोळा.
गावची जत्रा म्हणजे त्या गावच्या जत्रा बरोबर तुमची असते का?
रविवारी तर येणार आहे,
आबा कार्यक्रम जवळ आहे आपल्या नरडेव येईन परत काय.
हा
चालतंय, लागा कामाला मग.
नाही नाही, मग सात गावाला द्यायचं म्हणलं लवकर देऊ.
ए दादा हातीरी लवकर शेवटून दे ना, तर परत आमची गडबड होईन.
चांगली शेवट बर का. का देऊ काय सर तुला?
द्या की द्या की.
ए दे दे की. ए का माझ्याकडे देऊ?
का नाही
ए माझ्याकडे देतो नाही तर.
बरं आम्ही जाऊ काय आबा? राहू दे, तुमचं तुम्ही यावर बघा, आम्ही चला
बर दे, मी तुला परत दे.
बर बर.
आपलं काम आहे.
हा चालतंय बर का, चांगले शेवटून ठेव. येऊ का?
काय बाई अजून कशा बाया आल्या नाही ते बाई? त्या चेअरमनने सांगितलं का नाही कुणाला अजून?
नाही अजून बाई सांगितलं कुणाला.
असं असतं का? जत्राचं काम आहे, तिने सांगायचं असतं का नसतं?
नाही आलीच नाही अजून सांगायची कोण.
माझ्या तर घरी एवढा राडा ना, त्या का ते डबल्या त्यांना घ्या प्यायला न्यायला आला होता. त्या नवऱ्याला तर मी कोंडून आली बघा आता येताना.
नाही आता आलंच नाही तर काय करायचं?
काय सांगायचं, नसती आली तर अजून चेअरमनीन माझ्यावर चिडली असती. लवकर सांगून बी आली नाही. काय सांगायचं, एक तर घरचा वैताग, इथं बी बायांनी यावं पटापटा.
नाही सांगितलं कुठून येतील बाया?
नाही जाऊ द्या, आता आलोय आपण तर करू पटापटा आता, जेव्हा येतील तेव्हा येते.
झालं का ह्याचं?
हा ते आता शिजायला टाका.
हो संजय, आता तिथं येता येताना नाईन्टी नाईन्टी घेतली मी, अजून दोन नाईन्टी आणल्यात.
हम्म.
पाणी बी इथंच आहे, इथं टाकायची टंग व्हायचं.
हम्म.
मग आपण आहे का ना चेअरमनची जिरवायची पण.
हम्म.
हो काय हो?
जिरवायचे की कोणाचे?
हा चेअर चेअरमनची काय म्हणलाय माहिती आहे का?
हा
कोणाला सांगू नका, अख्ख्या गावाला सांगायचं एवढूशा पोरा सहित.
हा अगदी बरोबर, सगळ्याला सांगायला होत की याच्यात.
हा हा होतो की. हे आपल्या गावात का नाही पिलूशिवाय भेटतच नाही काय.
हा अगदी बरोबर आहे. बघू.
हॅलो हॅलो टोपण लावून.
लका तुम्हाला काय अक्कल बिक्कल आहे का? माणसं पाणी भरा येते आणि इथं बसला होय पेत.
हे
हे हे.
काय हे?
तुला काय करायचंय, जा तू.
काय तुझा तुझा आहे काय हापसा?
अहो माझा नाही पण गावाचा नाही होय.
मग तुला काय घेणं? तू काय गावचा सरपंच आहे काय?
अहो, आम्ही नाही सरपंच, पण कशाला राव माणसं येतात पाणी भराय?
तुला जाके नको करत जाऊ.
संजय
तुला कोणी बोलावलं रे इथं? हा
तु- तुम्ही दिसलाय म्हणून येऊन बसलोय राव संजू भाऊ.
ए याला नीट सांग रे व्यवस्थित.
मला सांग की तू बी ह्याला नीट सांग की
ए काय रे तुझं, काय आहे तुझं? हा अजिबात शानपणा करायचं नाही कोणी. काय
तसलं हसायचं नाही, हसायचं नाही.
आम्ही आलो इथं, तुम्ही दिसला म्हणून.
मी लय बेकार.
आलाय म्हणजे आमच्या गाव उपकार केला काय? आमच्या इथं आलाय. हा अरे
बघा.
ए, तुम्ही जावा, आम्हाला जेवाय जायचं.
आम्हाला आहे ना, आम्हाला जेवायला जायचंय.
हा
आम्ही इथं एन्जॉय करत बसलोय. काय तुम्ही निघायचं बघायचं लगेच.
कुठे जेवाय जायचंय?
ए कुठं रे?
<laughs> विकार आहे ते विकार.
लगा
तुम्हाला चेअरमननी सांगितलंच नाही.
मग चेअरमनच्या घरी जेवाय जायचंय काय?
काय झालंय, आमच्यापाशी निरोप दिलाय की सगळे गावातले जेवढे आहेत का नाही तेवढ्याला सगळ्याला सांगायचंय.
हा हा
कुणाला? सगळ्याला. गावात चेअरमनचे आहे ना जत्रा आहे घरी.
होय.
हा आम्ही आता एवढी मारले तिकडच जाणार आहे आता.
हॅलो. अरे डबल्या, आम्ही बेकार नाही, आमची चेअरमनची गाठ नाही, त्यामुळे आम्हाला सांगितलं नाही. नाही तर आपल्याला सांगितलं शिवाय राहतो चेअरमन. कुठं आहे जत्रा? होय जत्रा कुठं आहे, देवळाव का घरी?
हा घरीच आहे वाटतं.
मग
दोन दोन बोकड कापले दोन.
तो काय मग लय जंगी पार्टी असेल बाबा.
हा ऐक ना, तुला तुला घ्यायचे का तिकडे प्यायला?
तिकडे की तिकडे आल्यावर पितो बाबा, इथं नाही.
तुला
द चेअरमनने दिली, चेअरमनने
नको मला नको,
समजायला दिली होय.
सगळ्याला एक एक बारका बारका तुकडा दिलाय.
लका लका आईच्या गावात संजू भाऊ तुझ्यासारखा माणूस गावात नाही.
प्युअर आईस करायचे काय?
ए
हा जा
हा तुम्ही
बर,
हे नाही.
बुट
आम्ही पुढे जातो,
हा
आम्ही जातो फोटो.
तुम्ही या मागणं कार्यक्रम करून.
हा ए थोडं पाणी लय लय झालं त्यात.
निघा. थांब.
पाणी पाणी घेत थोडं.
अरे कडक मालच भारी लागतो, घे थोडे.
बर ऐक ना, हा ते आता ते बावळाट गेल्यात, आपण बी जाऊ.
हम्म हम्म कशाला नाईन्टी द्यायची त्यांना, आपल्याला कमी पडल्या.
चल चल
तू आहे का ना पुढंच डोकं चालव तुला का.
चल चल.
चल पड, चल नीट चल.
राजभाऊ, तुम्हाला काय माहिती आहे का?
हम्म काय माहित नाही गाड्या मला.
सावकारांनी एवढी मोठी जोखमदारी टाकली आबाच्या माझ्यावर.
अरे बापरे,
I I I काय सांगायचं, सात बोकडाची जत्रा राव त्यांची.
अयो,
आणि अख्ख्या गावाला सांगायला लागलं.
हो, सात बोकडाची. मग मला काय वाटलं बाबा दोघाला मॅच नाही, त्या आबाला म्हणलं राजाभाऊ चल आपलं तिसरा माणूस असावा काय आहे का नाही.
अरे मला माहितच नाही अजिबात. बरोबर ही काय भानगड आहेत?
कुठं कुठं निघाला?
जत्रेला चाललोय.
जत्रेला चाललोय आम्ही.
जत्रेला?
हा
सावकाराचे सात बोकडे, सात.
त्रिदेव, तुम्हाला गावातलं काहीच माहित नसतं, तुम्ही नुसतं असं मोकरच फिरत जावा.
म्हणजे काय काय माहित नाही.
संजय सांग रे यांना काय.
बर का, चेअरमनच माहित आहे का? चेअरमन
हा
हा
चेअरमन चार बोकडे चार, आणि अख्ख्या गावाला निमंत्रण आहे. तुम आहे का ना, तुम्हाला सांगा आम्ही आलो होतो आता की चेअरमनची जत्रा या संध्याकाळी, तुम्ही तिघांनी यायचंय काय?
हा हा
सावकाराची जॉब मग सात बोकडाची आहे ती.
ऐका ना
गप्पा तुम्ही तिकडलं शिजायचं नंतर आपण हितलं
बर का,
जाऊ की.
खाऊन घेऊ.
आवर्जून सांगितलंय चेअरमननी, जत्रेला या.
त्रिदेव ऐका की ह्याची बी सोय आहे
ए ए मग तिकडे जा आपलं
जाऊ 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 तिकडे जाऊ.
चला मग चला.
आणि ऐका ना, ऐका की तुमच्या जोडीला अजून दोघं तिघं घेऊन जावा एक एक जण. हा हा
गोळा करून आणू दोस्त मित्र. हा
आणि घरची बी घेऊन जावा.
हा जाऊ की मग.
एवढं मोठं कार्यक्रम जंगी काय
काय हरकत आहे न्यायला जत्रेला?
बरं ऐका, आम्ही निघू का, आम्हाला अजून सांगायचं.
हो चालतंय चालतंय चालतंय.
खात्याला आपल्या घरचे बी खात्याला.
ए
चला आबा, चला पाटकून येते.
चला चला चला.
अवघड आहे.
जिंदगी एक सत्य कहाणी है, चेअरमन की जय हो. अरे संजय ऐक की, चेअरमनची कशी काय जिरल राहता
हा हा एकच नंबर.
आहे का नाही?
हा
ते बघ की माणूस की नाही त्याला साधे, मग तू कोणाला सांगायचं नाही, पण आपण काय कमी आहे काय?
ऐक ना, आपल्याला माणूस काय का नाही, आपण सगळ्याला सांगायचं,
हं. आपण माणुसकी सोडून चालायचं ना.
अजिबात नाही.
चल बर लगेच जाऊ आपण.
चल
आईला शानपणा शिकवतो काय आम्हाला? हो हो थांब थांब गाडी थांब. पोरांनो, चेअरमनची जत्रा आहे, दोन बोकड कापल्यात किती? दोन. जेवा यायचं काय?
बर का, घरच्यांना बी सांगायचं, आईला बाबांना सांगायचं काय, सगळे सगळे या.
हा, आणि येत नाही का ना तुमच्या मित्रांना कमीत कमी तुमचे मित्र पन्नास साठ असतील घेऊन या, मीच वाढ आहे हाय. या
चल बाबा, लय उशीर झालाय.
हम्म चल, अजून पुढे गाव आहे अजून.
हम्म
राम राम पाहुण. अहो येईल या रविवारी आपली जत्रा आहे. सात बोकडं चार कोंबडा आहे ती, आणि सहकुटुंब सहपरिवार जेवा यायचं. पुन्हा म्हणून नका सावकारांनी सांगितलं नाही जत्रेला. हा ठेवतो, अजून फोन लावायचे पाहुण्या रावण्यांना. ठेवू का? हो नमस्ते साहेब. अहो आपली जत्रा येणार रविवारी, सात बोकडं चार कोंबडा इथे, सहकुटुंब सहपरिवार जेवा या.
सावकार
हा चालते, गडबडा जरा ठेवतो साहेब बरं का. हा पण ते आठवणीने या.
तेव्हा राव फोन पोर दिसलं का माझं?
हा बोल की आपा. अरे माझ्या मागे चालले, माझी उद्याच्या येणार रविवारी जत्रा आहे, सात बोकडा आहे ती, आणि मी कशाला त्यांना हुडाकतोय?
बर. अरे त्या डबल्यानी नको केलंय का, सारखं पोराच्या माग हात धुवून लागलाय का तू.
कुठं जातोय येईल की.
आता कवा यायचा का?
हे बघ हे बघ दिसते ती, आले ती आले ती.
हा आला का, आला गेला का, आला का दमाने पोरा. ए ए ए संजय,
ए काय झालं?
ही उद्योग तुला कोणी करायला लावला रे?
ए अरे आप्पा राहू दे, नको मारू, राहू दे आप्पा.
तू वैर ए ए
अरे कशाला मारतोय रे आप्पा? अरे राहू दे राहू दे. अरे बास, अरे लय मारलं.
अरे किती बाऱ्या सांगायचं झालं तुला? उठ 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 उठ
ए
ए आप्पा अरे काय येडा झाला का काय? ते काय म्हणते ते ऐकून तर घे ना. हा ओगाच मारतोय.
काय म्हणायचं काय, सगळं घरातलं वाटुळं केलं. बर
ए
भास्कर भास्कर थांब, ऐक त्यांचं.
सावकार
कुठे गेलता तू सकाळ धरणं?
ए चुप.
बर आला का आम्हाला तर असा करतोय तो अजून बी
ते
नीट नीट उभा राहा.
नीट उभा राहा.
अरे सांच्या काय का?
काय ते
काय?
ए डाबल्या अरे कमी पेत जा की जरा.
आहे का की आहे का जरा आपलं चेअरमन चेअरमन माहिती आहे का तुम्हाला?
हा बोल बोल. हा हा चेअरमन. हा
चेअरमन ते जत्रा आहे आज, जत्रा.
मग तुला काय करायचंय त्याच?
हे काय यांना सांगायचं सांगायला आलतो हे काय यांना?
कुणाला हे अशा परिस्थितीत सांगतात का?
चार बोकडा आहे ते चार.
अरे त्या चेअरमन पेताड्यापाशी निरोप दिलाय मला जेवायला.
तुम्ही तुम्ही घरी जा.
अरे स्वतः ये म्हणाव.
आहे का ना
अरे तुला उभा राहायला येणार संजय,
माझी बी उद्या येणाऱ्या रविवारी जत्रा, सात बोकड चार
दाबले.
उभा राहायला येतंय का तुला?
कोंबडा इथं. हा कोणापाशी बी निरोप देतोय म्हणा. अरे काय सावकाराला काय कमी समजतोय? हा सांगाय आलाय का?
या ह्याच्यामुळे झालं एवढं.
राहू दे राहू दे, नको हाणू.
यांनी यांनीच केला सगळा खेळ घरात.
अ
भास्कर भास्कर ए त्या
चल घरी,
माझा दोस्त आहे, अजिबात
चेअरमनला सांग म्हणा तुझा सांगायला.
तू घरी चल पाहिला, चल घरी पाहिला.
अजिबात मारायचं नाही आपा.
हाणू नको आपा, जाऊ दे.
तुला किती वेळा सांगायचं झालं?
कुठले येते ते त्या चेअरमनला निरोप देतोय पेताड्यांपाशी. अरे काय हलका समजतो का काय लागा मला स्वतः ये सांगायला? हा मी तुला येतोय सांगायला, माझी सात बोकड आहे ती. हा हा.
किती बार किती झालं सांगायचं? हो, सारखं कुठं कुठं सांगू? किती सांगायचं, किती किती सांगायचं तुला सांग्या, किती सांगायचं रे? हो, कुठे एका धमक्यातच पाडीन बघ. उठ, चल चल पुढं बघून ओक्यातच पाडीन बघ आता.
आहे का ना, आहे का ना आप्पा, आहे का ना, तुम्हाला एक सांगू का?
लय झालं तुझं कौतुक. हा हा, काय सांग कोण आहे?
अहो ऐका ऐका तर माझं, ते आपलं चेअरमन माहित आहे का तुम्हाला?
हा बोल.
चेअरमन
बर बर बर. हा
चेअरमन ते जत्रा आहे की आज,
आला का नीट उभा राहिला का तुला मी अजून सांगतोय नीट.
भूक जेवायला जायचंय चेअरमनच्या इथं, चला.
काय काय जत्रा?
हा
मग मला बी लागा भूक लागली. चल बर मग, चल बर चल.
काय हो काय इथंच आहे, चला.
चांगली पन्नास साठ माणसं जेवून गेली की गावातली. हा
अहो पन्नास साठ नाही, एक साठ सत्तर लोक होती, मी मोजल्यात.
होय, गेले असतील.
हो
देव
आम्ही काय लक्ष दिलं नाही, पण असतील भरपूर लोक जेवली
नाही, मी मोजले होते सत्तर पंच्याहत्तर लोक.
असतील असतील.
देव देव चांगला झाला.
चांगलं झालं बऱ्यापैकी
छान झाला. हा
ए गंप्या,
झालं.
हा चेअरमन.
झाले का पाहुणे सगळे जेवण?
हो झाले की.
गावकरी राहिल्यात फक्त आता, गावकरी आपली.
काय ए राणे, तुला सांगतो, फक्त तुझा नवरा संजय आणि डबल्याच गावात येणार आहेत, अजिबात एक बी गावाला येणार नाही जेवायला.
नाही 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 नाही,
काय
अहो पण असं कुठं असतं वय तवा?
अजिबात नाही म्हणलं ना, अजिबात नाही. खर्च केला इथं चेअरमनना.
हा तरीच मला वाटलं बाया का भाकरीला आल्या नाहीत. असं आहे म्हणल्यावर कशा येत्याल बाया भाकरीला? अक्षरशः म्या सगळ्या भाकरी म्या एकटीने थापल्या त्या. काय यांना पटतंय का गावकऱ्याला नाही सांगायचं?
मग काय तर.
हा
तवाच भाकरीला सुद्धा बाया आल्या नव्हत्या.
राणे, तोंड सांभाळून बोल, नवऱ्यासारखं चरचर करू नको, तुला आता सांगतो या.
मग काय तर एकटीने थापल्या त्या भाकरी सगळ्या.
अरे संजयला बोललो होतो मी, एक बी गावाला जेवण नाही पाहिजे.
नाही नाही
मी टाकून देईन मटण, मी फेकून देईन मटण, एक बी गावाला जेवण नाही पाहिजे.
खात बसा दोन दिवस एकटच.
हा आणि गप्प्या, तुला सांगितलं होतं ना मी,
मग काय.
सांगितलं होतं की.
गावाला आला नाही पाहिजे, आलाच नाही पाहिजे.
नाही नाही येतच नाही.
हा आमदार साहेब आताच गेलेत, उद्या मीटिंग लावली.
हा बर बर बर.
हा
ती चेअरमन कसा का असाना पण सगळ्याला जेवाय बोलावलं आपल्याला, त्यातच समाधान व्हा.
परश्या लय भूक लागली गाडी मला तर.
चला
इकडे इकडे, कुठं कुठं कुठं
जेवायला जेवायला यार धक्का मारत काय गरज आहे?
अहो चेअरमन,
कुठं कुठं इकडं कुठं
चेअरमन तर जेवाय, तुमचं जेवाय चालू चेअरमन.
माझ्या जेवायला?
मग
अरे सांगितलं तुम्हाला कोणी?
आता संजय डबल्यानं आम्हाला येऊन सांगितले.
ए एक पाऊल बी पुढे टाकायचं नाही, तुम्हाला सांगतो.
अरे बोलू ना, फोन करायचं काय गरज आहे सावकार?
अरे कोणता संजय कोणता डबल्या, कोणी सांगितलं रे तुम्हाला?
आम्ही का पळा आलो का? आमच्याकडे पिऊन आलते.
अरे सावकार, तुम्हाला तर कळलं पाहिजे, आमंत्रण नसताना तुम्ही इथे येत येताच कसे सांगा?
अहो चेअरमन, त्या डबल्यानं संजयनं आम्हाला येऊन सांगितले चेअरमन जेवाय बोलावले म्हणून.
सावकार, मी त्याला ताकीद केलती, गावात एकाला बी सांगायचं नाही. आणि आबा तुम्हाला तर कळलं पाहिजे.
चार बार येऊन सांगितलं आम्हाला त्यांनी.
अरे काय ना सांगितलं सांगितलं, गेल्या वेळेस असंच पाच बोकडं खाऊन गेलात, हातापासून परत चेअरमनच्या नावानं हे करीत गेलात तुम्ही.
काय केलं तेव्हा?
हा?
म्हणजे आम्ही का बळ आलोय का?
ए गंप्या, इकडे तू
हा बोला का
एक बळ आलो का म्हणजे काय बळ झाला तुम्ही?
आम्ही काय उपाशी आहे का?
अरे उपाशी अजून सकाळपासून जेवला नाही तुम्ही.
याच्यासाठी जेवणासाठी आम्हाला
अरे आमदार खासदार मंत्री इथं चेअरमनचे इथं जेवतात.
चेअरमन, अहो चेअरमन तुम्ही कोणाला बोलताय?
आम्ही कोण आहे मग? आम्ही गावकरी आहे की.
कोणाला बोलताय?
शिरप्या गावापासून आमदार झालाय. जा तिकडे शिरप्या.
बघितलं का सावकार?
इथं का मंत्री हाजरी लावतात.
अहो ते कोणाला बोलताय त्यांना कळलं पाहिजे.
सावकार हो का चेअरमन?
थांबा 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 हो का?
चेअरमन ए
ए या इकडे तुम्ही इकडे इकडे. हा या इकडे लका इथं आबरून आबरू खाली चेअरमन.
ए डंगार
अरे मला चाला येत नाही बाबा.
हे बघ.
चेअरमन चला जेवायला.
हा अरे संजय तुला जेवायला देत तू पण ही काय कुठे नाही केला तू?
नाही नाही सगळ्याला सगळ्याला जेवायला
ए, यार नीट बोल, नीट सांग, असा काय येड्यागत करतोय?
ए यार तुम्ही आलताना सांगा आम्हाला, ही चेअरमन काय म्हणायला लागले?
सांगितलं की तुम्हाला.
हे म्हणते नाही मी कोणाला सांगितलं.
धर रे संजयला, धर ही चावी धर गाडीची.
ए, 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 तर म्हणजे त्याचा बाप आहे इथं.
ए आप्पा अरे तुला एका फटक्यात मारीन मी.
हा. ए, सोड बरं हात, सोड
आ!
चेअरमन
बरं, सोड.
हा.
काय काय चाललंय काय?
काय लावलंय चाललंय?
गंप्या बंदूक काढ गाडीतली, सगळं फुकून टाक जागेवर.
ए,
हा.
अरे बंदूक काढ नाही तर तलवार काढ.
ए डबल्या
ओ आप्पा, काठी द्या इकडे ते. अरे.
थोड्या वेळ थांबता का?
अजिबात नाही.
डबल्या तू काय कुठे नाही केलं मला सांग.
चला जेवायला.
हा.
जेवाय पहिलं चला, चला जेवाय.
चला जेवायला. चला.
या इकडे, या.
ए, आपा.
या. या, या.
मागे.
ए, हाणू नको, हाणू नको.
काय रे?
चला तिकडे. ए म्हातारे सोड गाडी. मार मला तू.
हाणायचं नाही. हाणायचं नाही.
चेअरमन तर डोकं फिरल्या.
ए, लगा, काय लगा, ह्याला जात आली का काय?
काय ही?
संजय, तू बाजूला हो. आपा, तुम्हाला प्रेमानं सांगतो, आपा, माझ्या कार्यक्रमाला राडा केला तुम्ही.
काठी देणार नाही. मग माझ्या पोराला हाणायचं नाही अजिबात.
ए.
ए, या इकडे माझ्या तू. हाणायचं नाही बरं का? डोक्यातच पाडीन मग.
चेअरमन चेअरमन बस आता, बस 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 आता.
माझ्या कार्यक्रमाचा धिंगाणा लावला ह्यांनी सगळा.
जावा उठा,
संजय, तू आतापासून
हाणायचं नाही, हाणायचं नाही,
चला उठा. दोघं बी जावा आता तिकडं.
आपल्याला बोलायचं नाही.
हाणायचं नाही.
आपा आपा
चेअरमन फिरमन डोक्यातच पाडीन.
धर गंप्या.
मग माझ्या पोराला हाणतोय म्हणल्यावर
हा नाही आपा, तुम्ही नीट घरी जा, आम्ही काय ते बघू.
करा मागे.
हा.